shirdi नगर पंचायतच्या जागेत तसेच पदचारी मार्गावर मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांनी बस्तान मांडले असून यामुळे भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. दुकानाच्या बाहेर दुकाने अशी परिस्थिती शिर्डीत असून अतिरिक्त सुरू असलेल्या दुकानातून दररोज 3 अंकी भाडे वसुली होत आहे. मूळ मालकांनी दुकानाबाहेर स्टॉल लावण्यास परवानगी दिल्याने 9 मीटरचा रस्ता 5 मीटरवर येऊन ठेपलाय. शिर्डीतील मेन रोडवरील पदचारी मार्ग, साई कॉम्प्लेक्स, राधाकृष्ण विखे पाटील व्यापारी संकुल, पालखी road, Pimpalwadi road, gate number 4 अशा ठिकाणी नगरपंचायतच्या जागेत अनेक स्टॉल राजरोसपणे सुरू आहेत. या स्टॉलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात माया गोळा केली जात असल्याचा खळबळजनक आरोप साई संस्थानचे माजी विश्वस्त डॉ eknath gondkar यांनी केलाय.
शिर्डीमध्ये जे अतिक्रमण झालेलं आहे ते झालं म्हणजे ते तयार केलेलं आहे. नगरपालिकेमध्ये असलेले सदस्य आणि अधिकारी या सगळ्यांनी एकत्रित येऊन हा एक धंदा उभा केलेला आहे. वास्तविक पाहता या रस्त्यावर कुठेही नो अक्रोच झोन आहे. हातगाड्या प्रत्येकाने आणायच्या आणि रस्त्यावर कायमस्वरूपी उभ्या करायच्या आणि गरजेवेळी जास्तीत जास्त गर्दी करायची, हा या ठिकाणचा प्रकार झाला आहे. आणि या गर्दीतून लोकांना चालता येत नाही आणि जर अडथळा निर्माण झाला त्या प्रसंगी त्या साईभक्तांना सुद्धा या ठिकाणी मारहाण होते. आमच्या सारख्याला सुद्धा घरी यायचं असलं गाडी आणताना अनेक अडचणी तोंड द्यावं लागतं. हा प्रकार अनेक वेळेला अधिकाऱ्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या कानावर घातला, पण कुणीही याच्याबद्दल विचार करायला तयार नाही. म्हणजे खुलेआम ही वसुली या ठिकाणी चालू आहे. जे रस्त्याने चालताच येत नाही. साई कॉम्प्लेक्स बांधलं आहे, ती दुकानं बांधली, त्या दुकानामध्ये लोकांनी व्यवसाय करा, दुकानच्या बाहेर लोकांचे व्यवसाय चालू आहेत. म्हणजे काय चाललं तेच कळायला तयार नाही. कुठल्याही भिंतीवर पाहिलं तरी लोकांनी मांडण्या मांडायच्या आणि व्यवसाय करायचे. हा एक सर्रास उद्योगच सुरू झालेला आहे. म्हणजे अधिकृत आहे, त्यांचं कोणीही वाकडं काही करू शकत नाही अशी भूमिका त्यांची आहे. आणि राजरोस पैसे घेतल्यामुळे ते लोक राजरोस धंदे करतायत. अजिबात नाही पाहिजे. जर तुम्हाला कळवळा आहे एखाद्याचा तर त्या लोकांसाठी स्वतंत्र एक जागा तयार करून द्या, त्यांना शिस्तीमध्ये बसवा. तुमच्याकडे खंडोबा मार्केट उघडलं, तोडलं तुम्ही, त्या जागेत तुम्ही त्यांना बसवा. रस्त्यावर कशाला आणता लोकांना? आणि रस्त्यावर काही लोकांचे वाहन लावून तुम्ही ठेके देता, तरी लोकांचे वाहन उभेच आहेत. मग तो एक धंदा वेगळाच उभा केलेला आहे. वास्तविक पाहता हे काम वाहतूक शाखेचं आहे. वाहतूक शाखा महाराष्ट्रामध्ये ठराविक ठिकाणीच असतात, जिल्ह्याच्या ठिकाणीच असतात. पण आज शिर्डीमध्ये आम्ही साईबाबा संस्थेमध्ये असताना जी मागणी स्पेशल केली, त्यांना आम्ही काही गोष्टीची पूर्तता करून दिली, व्हेकल दिल्या. हे सगळं कशासाठी दिलं की गावात सुव्यवस्था राहावी, साईभक्तांना त्रास होऊ नये, हा त्यामागचा उद्देश. परंतु त्या ठिकाणी आज या पाहिलं तर ती संस्थाही ते हतबल झालेली, त्यांचा व्यवसाय वेगळा, नगरपालिकेने खोललेला व्यवसाय वेगळा, त्यामुळे नेमकं कुणाला दोष द्यायचा हा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. त्याशिवाय लोक निर्णय घेत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, जर समजा लोकप्रतिनिधी घेत नसतील, म्हणजे नगरसेवक घेत नसतील, तर अधिकारी घेत असतील. मग अधिकाऱ्याला कोण असतील वर असं असतं ना, म्हणून एवढा वर चाललाय ना.
अधिकाऱ्याचं आद्य कर्तव्य आहे ना या लोकांना काढणं म्हणून, जबाबदारी तर ती आहे. नगरसेवकांची पॉलिसी करण्याची जबाबदारी आहे, परंतु व्यवस्थापन करण्याचं जबाबदारी किंवा इम्प्लिमेंटेशन करण्याची जबाबदारी कुणाची आहे? म्हणजे तुमच्या मुख्याधिकाऱ्याची आहे. त्यांना स्टाफ दिलेला आहे, अतिक्रमण विरोधी पथक आहे, ती कुठं आहे, कुठं फिरते? विचारलं का आमच्या इथे भरपूर लोकांचे आम्ही जप्ती करून मटेरियल ठेवले, ठेवायला जागा नाही. हा काय प्रकार झाला का? जप्ती करणे सोल्युशन नाही. नसेल ऐकत तर तुम्ही फौजदारी गुन्हे दाखल करा. कायदा व्यवस्था पाळायची असेल तर तुम्ही कठोर भूमिका घेतली पाहिजे. तुम्ही जर कार्यतत्पर अधिकारी आहात म्हणता, मग हे निर्णय तुम्ही का घेत नाही? हा निर्णय तुम्ही घेतला पाहिजे.
शिर्डी शहरात अशी अतिक्रमणे काढण्यासाठी नगरपंचायतच्या माध्यमातून दररोज 9 कर्मचाऱ्यांचे पथक कार्यरत आहे. मात्र तरीही बिनबोभाट ही अतिक्रमणे सुरू असून पदाधिकारी आणि अधिकाऱ्यांच्या आर्थिक आशीर्वादाने हे व्यावसायिक राजरोसपणे दुकाने लावताना दिसत असल्याचे गोंदकर यांनी स्पष्ट केल्याने आता पंचायतचे अधिकारी आणि पदाधिकारी काय भूमिका घेताय हे पाहणे महत्त्वाचे आहे. प्रतिनिधी संदीप दवंगेसह सुवर्णा ताकटे, SP 24 TAAS, Shirdi.